गणित त्याचा विषय चांगला व्हावा यासाठी मी आधुनिक गणित लॅब निर्माण केलेली आहे. कुठेही जिल्ह्यामध्ये नाही गणित लॅब आपल्या शाळेला आहे. चार वर्ष झालं विद्यार्थी त्याचा फायदा घ्यायला, पण आपला विद्यार्थी तिथं कुठं जातो का? त्याच्या गणिताच्या शिक्षकांच्या बरोबर त्याची मैत्री आहे का? त्याच्या इंग्रजीच्या शिक्षकाबरोबर किंवा शिक्षिका बेसिक आहे. यामध्ये जर एखादा विद्यार्थी तयार झाला तर तो कधी तुम्हाला मार्गदर्शन करायची गरज नाही, त्याच्यासाठी तुम्ही परत कधी पालक सभेला सुद्धा जायची गरज नाही. ही मुलं ऑटोमॅटिकली मॅच होतात, जिथं जाईल तिथं. बघा, तीच मुलं दहावीला चमकलेली दिसतील, तीच मुलं बारावीला चमकलेली दिसतील, तीच मुलं ग्रॅज्युएशनमध्ये चमकलेली दिसतील आणि तीच मुलं एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल किंवा इतर परीक्षा असतील किंवा एखादी इंजिनिअरिंगची परीक्षा असेल, मेडिकलची परीक्षा असेल, त्या ठिकाणी ही मुलं चमकलेली दिसतात. याचा अर्थ माझा मुलगा कमी आहे, माझी मुलगी कमी आहे असं नाही. योग्य मार्गदर्शन होणं गरजेचं आहे. आपण त्याचा कला काय आहे ती ओळखणं गरजेचं आहे आणि त्या कलेबरोबर त्याचं शिक्षणाचं महत्त्वही पटवून देणं गरजेचं आहे. आणि ही पालकाची या वयात जबाबदारी आहे आणि यासाठी या सभा आयोजित केल्या जातात. आम्ही काय करतो, किती सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, आठशेच्या वर यूट्यूब चॅनल आमचे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत या सात वर्षातले, आठशेच्या वर. कुठल्याही शाळेचे एवढे कार्यक्रम नाहीत. यूट्यूब चॅनलवरती बघा, जे व्ही खोबरे डॉट कॉम वरती जा, यूट्यूब चॅनल उभं ओपन करा आणि तुम्ही बघा या शाळेचे कार्यक्रम. अगदी एकोणीस वीस पासून ते आज अखेर म्हणजे कालपर्यंत जेवढे जेवढे कार्यक्रम झाले त्यातला कुठलाही कार्यक्रम तुम्ही चॉईस करू शकता आणि बघू शकता. स्काउट आहे, एन सी सी आहे, कुठेही जिल्ह्यात एन सी सी मुलींची नाही, आपल्याकडे आहे. म्हणजे आपल्याकडं काय नाही, फक्त तो घेतलं पाहिजे. ताट तयार आहे पाची पकवानाचं, खाणारा विद्यार्थी पाहिजे आणि पालक पण पाहिजे. नाही, पालक आहेत पण पालक एका एवढ्या चांगल्या शाळेत घातले आता काही बघायची गरज नाही असं म्हणून चालणार नाही. तुम्हाला माहिती आहे, तुमच्या घरापासून आमच्या शाळेपर्यंत त्या विद्यार्थ्याला अनेक गोष्टी खुणवत आहेत, अनेक ठिकाणं अशी बनलेली आहेत आणि यामधून तुम्हीही जाताय, तुम्ही हे प्रसंग अनुभवताय. तुम्हाला माहिती आहे, रोज तुम्ही पेपर वाचताय, टी व्ही बघताय, मोबाईलवरती तुम्ही आहात, किती किती चांगल्या बातम्या येतात, त्याचबरोबर वाईट बातम्या पण भयंकर येत असतात. यामध्ये आपला विद्यार्थी कुठं बळी पडू नये, यामध्ये आपला विद्यार्थी कुठं जाऊ नये, यासाठी आपण आपल्या विद्यार्थ्याला योग्य मार्गदर्शन करणं गरजेचं आहे, त्याच्या शिक्षकांच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे. हे काम तुमचं आहे आणि तुम्ही ते करावं. आम्ही म्हणत नाही रोज तुम्ही एक महिन्याच्या महिन्यात तीस दिवस तीस तीस दिवस शाळेत या, तीस दिवस माझ्या शिक्षकांना भेटा.
काही गरज नाही. महिन्यातून एकदा नाही तर दोनदा, शक्य असेल त्यांनी दोनदा, नसेल तर एकदा, पण या त्याच्या क्लास टीचरना भेटा, त्याच्या इंग्रजीच्या सरांना भेटा, मॅडमना भेटा, गणिताच्या सरांना भेटा, मॅडमना भेटा, विज्ञानाच्या सरांना भेटा, मॅडमना भेटा. जे अवघड विषय आहेत त्यांना तरी भेटा. भले तुम्हाला तुमच्या मुलाची प्रगती कळते, तुमच्या मुलाच्या अडचणी कळतात, बरोबर आहे की नाही? तर तो खेळत आहे का? खेळाचे शिक्षक आहेत, सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत ते ग्राउंडवरती असतात. माझा.